भारतीय हवामान खात्याने दिलेला हा पुढील चार दिवसाचा पावसाचा अंदाज. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोकण विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये आणि पुणे व सातारा घाटमाथा परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्याची शक्यता आहे, तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भातील अमरावती, भंडारा, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये वादळी वारे व विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तेवीस, चोवीस आणि पंचवीस जुलै रोजी कोकण विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये तसेच सातारा, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यातील घाटमाथा परिसरांमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भात पंचवीस जुलै रोजी काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.